नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या किंवा इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी व वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्याची मान्यता देण्याबाबत शुद्धपत्रक व GR आलेला आहे. 27 मार्च 2024 हा GR आला आहे. शासनाच्या या GRमध्ये सांगण्यात आलेले आहे की 2020 ते 2022 या कालावधीत जे नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी 21/2/2024च्या या शासन निर्णयामध्ये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. एकूण 106,64,94,000 एवढी रक्कम, तसेच 112,39,21,000 फक्त इतकी वाचावी सुधारित सोबत जोडलेलं आहे. तसेच शुद्धपत्रिकामध्ये सांगण्यात आलेले आहे की खालील दिलेल्याप्रमाणे जिल्ह्यांचा समावेश असणार ते कुठले जिल्हे ते बघूया. चला तर हे बघा, विभागीय आयुक्त कोकण, कोकणमधील जिल्हे रायगड, सिंधुदुर्ग. तर कशा प्रकारची मदत नुकसान भरपाई भेटणार आहे? तर शेतपिकींचे नुकसान झाल्यावर, तसेच शेतपिकींच्या नुकसानाकरिता, तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे घर व क्षतिग्रस्त झालेले कपडे तसेच घरगुती भांडे वस्तूंकरिता अर्थसहाय्य, तसेच मृत जनावरांना मदत, कुक्कुटपालन शेडचे नुकसानीसाठी मदत, तसेच 2 दिवसापेक्षा अधिक कालावधी क्षेत्र घर पाण्यात बुडाले असल्यास, तसेच हस्तकला हातमाग कारागीर यांनाही मदत भेटणार आहे. तसेच कुठल्या कुठल्या जिल्ह्यात तेही पाहूयात. तर कोकणमधील रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग असे एकूण, तसेच ठाणे, मुंबई उपनगर, तसेच त्याप्रकारेच आपल्या या नागपूर या क्षेत्रातील बाधित क्षेत्र एवढे रक्कम आहे तिथे तुम्हाला डाउनलोड करायचे. आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर मी हे शुद्धपत्रक दिलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि अत्यंत आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे, ते सर्व शेतकऱ्यांना सेंड करा, एवढं सहकार्य करा. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओसाठी. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.